माझी तुमच्या माध्यमातून परत सभापती महोदयांना विनंती आहे, ते वकील आहे त्या एका व्यापाऱ्याकडं, काय नाव त्याचं, बरबडे, कोट्यवधी रुपये शेतकऱ्यांचे राहिले.
जादा झालं जरा ना, जादा होतं ना.
तो आम्ही सारखा पाठपुरावा करतोय, ते शेतकरी येत आहेत, कोर्टाकडून त्यांच्यावरती बोजा चढला, त्याचा निलाव होणार होता. पण आमचं तर असं स्पष्ट म्हणणं आहे की यांनीच त्यांना कायदेशीर सल्ला दिला आणि तुम्ही कोर्टात जा म्हणून थांबवलं.
पण कधी कधी तुम्ही काळे साहेबांचं कौतुक पण करता.
हो, हे बघा, जे काम चांगलं आहे कधी कधी नाही. काळे साहेब माझं काय बांधायला बांध आहे का? आमचा काय संबंध? काळे साहेबांचे हे दोन्ही बाजूला आहे ना, हे खूप वाईट आहे साहेब. हे तुम्हाला अशी फाशीला लावतील ना, यांना घ्या म्हणावं, हे फाशीला लावतील तुम्हाला.
सर, एक मुद्दा असा,
आमचं सगळ्यात महत्वाचं आहे, परत परत हात जोडून कळकळीची विनंती आहे शेतकरी बांधवांनो, माऊली खंडागळे म्हणून नाही, भास्कर गाडगे म्हणून नाही, संतोष चव्हाण म्हणून नाही, पण याच्यात अजून लई आहे बाबा. ज्याला वाटतंय ना काय शंका, आमच्याकडे आम्ही दप्तर दाखवतो, आमच्याकडे सगळं दप्तर तयार आहे. तुमचे पैसे कसे आणलेत, तुमचे पैसे कसे आणलेत, आताही माझ्याकडे पावते आहे, तुम्हाला दाखवू का एखादी? हा, नको ना,
तुम्ही तालुका प्रमुख
सचिन बोलणार आहे का? सचिन बोलणार का?
असताना संजयराव काळे साहेबांना मित्र म्हणून भेटायचे. तो काय
अजिबात अजिबात मित्र मित्र काय भेटायचे नाही. ते एका संस्थेचे अधिक पदाधिकारी आहेत, त्यांचे माझा मैत्री विषय नाही, माणूस आहे बघा. आज मी ऐका एक मिनिट, माझा ऐका एक मिनिट.
माझा प्रश्न तसा नाहीच आहे,
शरददादा सोनवणे त्यांच्या विरुद्ध मी ठोकून प्रचार केलाय. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी एकत्र येणं गरजेचे.
माझा तो मुद्दाच नाहीये.
ऐका ना तुम्ही, अतुल शेठ बेनके, आम्ही सगळ्यांसाठी शेतकऱ्यांच्या हितासाठी एकत्र या.
जिजाऊ सभागृहात आले होते ना.
आणि तुमचा प्रश्न विचारा.
माझा प्रश्न असा आहे, एक दोन वेळा आपण काळे साहेबांना भेटलेलो होतो, पण आपल्या दोघांच्या खिशामध्ये मोबाईल होता, आपण आत गेलो होतो.
हा,
ते असं म्हणायचं मोबाईल बाहेर, तुम्हाला मोबाईल बाहेर ठेवा सांगितलं.
अजिबात नाही, चुकीचं सांगताय तुम्ही. 100% CCTV असले तर फुटेज चेक करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.